उद्धव ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी पक्षप्रमुख यांच्या वाढदिवसानिमित्त गरजू शेतकऱ्यांना बी बियाण्यांसह भाजीपाल्याच्या पाकिटाचे वाटप केले. नेरपासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर असलेल्या शिरसगाव पांढरी येथील शिवसेनेच्या कार्यकारिणी पुनर्गठित करून उद्धव ठाकरे गटातील शिवसैनिक कार्यकर्त्यांची निवड करण्यात आली. यावेळी अतिवृष्टीमुळे शेतातील पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत म्हणून बियाण्यांसह भाजीपाल्याच्या बियांचेही पाकिट देण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रविपाल गंदे महाराज हे मंचावर विराजमान होते. प्रमुख पाहुणे म्हणून खुशाल मिसाळ, दिलीप माहुरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते मंचावर उपस्थित होते. शिवसैनिकांनो, आपण सगळे मिळून गद्दाराला त्याची जागा दाखवून देऊ, असे पदाधिकारी यांच्याकडून सांगण्यात आले. यावेळी शिरसगावातील ठाकरे गटातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मतदारसंघावर आम्ही शिवसेनेचा भगवा फडकू आणि फडकल्याशिवाय राहणार नाही, आम्ही स्वस्थ बसणार नाही, अशी मी या उद्धव साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त इच्छा व्यक्त करतो. आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांना खऱ्याच वाढदिवसाच्या शुभेच्छा या ठिकाणी मी प्रकट करतो. आणि या दिग्रस मतदारसंघावर जो आतापर्यंत 80-79 हजार मतांनी जे निवडून आले संजयभाऊ राठोड यांचा पराभव केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, अशी आम्ही पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्यासमोर सेना भवनामध्ये इथं आम्ही त्यांना शब्द दिला आहे आणि तो आम्ही पूर्ण करणार, केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आजपासून या आमच्या नेर तालुक्यामध्ये जे 80 व 1980मध्ये जे शाखा होती या ठिकाणी आम्ही त्याचं नूतनीकरण केलं आणि आजपासून जिल्हा परिषद पंचायत समितीच्या या इलेक्शनाचा या ठिकाणाहून शिरसगाव इथून आम्ही शुभमुहूर्त करत आहोत उद्धव साहेबजी यांच्या वाढदिवसानिमित्त. जय.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.